कोकणातील प्रमुख तालुक्यांपैकी एक असलेल्या महाड शहराच्या प्रवेशद्वारावर म्हणजेच मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या महाड एस टी आगाराजवळील रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यता वाढली असून तात्काळ दुरुस्तीची मागणी रिक्षाचालकांकडून महाड नगरपालिकेकडे करण्यात आली आहे. महाड एस टी आगारासमोरून जाणारा रस्ता थेट राष्ट्रीय महामार्गाला जोडतो, त्यामुळे या रस्त्याला महाडचे प्रवेशद्वार असे म्हटले जाते. पावसाळ्यापूर्वी या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले होते, मात्र अवघ्या महिन्याभरातच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून संपूर्ण रस्ता खड्ड्यांनी भरून गेला आहे. या मार्गावरून कोकण आणि मुंबईकडे जाणाऱ्या तसेच महाड औद्योगिक वसाहतीतून येणाऱ्या खासगी बसेस, एस टी बसेस व असंख्य खासगी वाहने सतत ये जा करत असतात. त्यामुळे या रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे डांबरीकरण आणि त्याकडे दुर्लक्ष केल्याबद्दल रिक्षाचालकांमध्ये तीव्र नाराजी आहे. याशिवाय एस टी आगाराजवळील सीएनजी पंपाजवळ एक गटार उघडे पडले असून त्यातील पाण्याचा निचरा न झाल्यामुळे दोन्ही बाजूंनी पाणी साचले आहे. त्यामुळे दुर्गंधी पसरली असून अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. गटाराला झाकण नसल्याने काही वेळा वाहने थेट गटारात अडकण्याच्या घटना घडल्या आहेत, अशी माहिती रिक्षाचालकांनी दिली. गणेशोत्सव अवघ्या महिन्याभरावर येऊन ठेपला असताना नगरपालिकेकडून या रस्त्याची दुरुस्ती कधी होणार, असा प्रश्न नागरिकांना आणि प्रवाशांना सतावत आहे. जर एका महिन्यातच डांबरीकरणाची अशी दुर्दशा झाली असेल तर त्यात वापरलेले साहित्य योग्य दर्जाचे होते की नाही, यावरही आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
एवढी प- दुरावस्था झालेली आहे रस्त्याची की ब- येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना मग गाडी काढताना म- प्रचंड हे होते, त्रास होते त्याचा. त्यात आम्हाला आज पस्तीस चाळीस वर्ष आम्ही रिक्षा चालवतोय. एस टी महामंडळ आणि नगरपालिका प्रशासनाच्या धिम्म कारभारामुळे या रस्त्याचं काम रखडलं होतं, परंतु आता नगरपालिकेने हा रस्ता बनवलेला असताना पुन्हा ह्या रस्त्याची दुरावस्था प्रवेशद्वाराजवळ झालेली आहे आणि त्याच्यामुळे मणक्याचे त्रास वगैरे लोकांना व्हायला लागलेले आहेत. या प्रवाशांना दुखापत होते, रिक्षाचं प्रचंड नुकसान होते. तर याला जबाबदार जे असतील त्यांच्यावर कारवाई करून त्वरित या रस्त्याची दुरावस्था व्यवस्थित करून लोकांची गैरसोय टाळावी असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
त्या गटारावर झाकणं नसल्यामुळं त्या गटारामध्ये बाटल्या, कचरा बिचरा जाऊन ते गटार तुंबलेलं आहे. त्याच्यामुळं ते पाणी त्या गटारात पाणी जात नाही, ते पाणी इथे या रोडवर पडून ते खड्डे निर्माण होतात. तर असं आमचं म्हणणं आहे गाडीवाल्यांचं की या गटारावर झाकणं असावी. तर यावर सरकारनी म्हणजे नगरपालिकेने यावर गटारावर झाकणं टाकावी ही आमची अपेक्षा आहे. त्याच्यामुळं काय होतं, पाणी सांडून इथं ॲक्सिडेंट होण्याची भीती आहे. एवढंच मला या माध्यमातून बोलायचं आहे.
Janoday मिलिंद माने, महाड.